तुमच्या एकजुटीचा समाजाच्या एकजुटीचा विजय असल्याचं देखील त्यांनी गौरव उद्गार तुमच्याबद्दल काढले सभागृहा तुमचं भाषण तुम्ही भाषण पूर्ण ऐकलं आम्ही इथून पाठीमागही स्वागतच केलं होतं आता हे शंभर दिवशी जणांसाठी लागतंय आम्ही स्वागतच केलेलं आहे त्यांचं पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमच्या हक्काचं ओबीसीतलं असणार आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयांची आपण आधी सूचना काढलेली त्याची अंमलबजावणी करा आम्हाला जे पाहिजे जे हवं आहे ते आम्ही मिळवणार आहेत मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार आहे प, प, प मी पाठीमागंही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही चा कारणच नाही परंतु टिकेल का ही शंका आहे ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे आमचे लेख तिथं मू ठेवणार हो आहे त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे आत्ताही करतो परंतु ते दोघा तिघांची मागणी शंभर दीडशे लोकांना हो लागणारं ते आरक्षण आहे त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही त्यामुळं आम्हाला आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आम आमचं आहे हक्काचं आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत आमचंच हे ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्यानंतर त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम सगळे सोयरे अध्यादेशावर सहा लाख हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीवर प्रक्रिया सुरू आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर योग्य तो निर्णय सरकार घेईल आणि त्यावर विश्वास ठेवावा असं मुख्यमंत्र्यांनी सभा मला सांगितलेला मान्य मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवला नसतं आंदोलन इतके दिवस चालत नसतं त्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांचा मान सन्मान केला आहे म्हणून या मराठ्यांनी म्हणून तर सहा महिन्याचा वेळ दिला त्यांना हा थोडा वेळ नाही आहे हे बघा प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला प्रत्येक वेळेस माणूस भावनेत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं जा वाटलो नाही करू शकत त्यांना जसं सरकार चालवताना मर्यादा आहेत तसे आमच्या समाजालाही आम्हालासुद्धा आमचे लेकर मोठे करताना आम्हालाही मर्यादा आम्हाला गुढीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही आम्हाला इथं कृती करावं लागते आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो कष्ट करायला लागतं वयाचे वीस वीस वर्षे पंचवीस पंचवीस वर्ष पोर शिक्षणात घालते आणि त्याचं कुठंतरी भविष्य घडायच्या टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे तुम्हाला जसं आहे ते तुम्ही ठरवा तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही तो सरकारचा प्रश्न कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती त्याच्यामुळं हरकतीच्याबद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्टकऱ्यांच्या लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे हे पण सरकारचं योग्य नाही मी सरकारबद्दल बोलतो मी तर पाठीमागे सांगितलं होतं शिंदे साहेबांवरती विश्वास आहे तेच आरक्षण देऊ शकते आमचं आजही तेच म्हणणं आहे आणखी नाही तुम्ही त्या वेळ तुम गेले नाही सगळ्या शेव्यांची तुम्ही अंमलबजावणी करा तुमच्यावर संयम ठेवा असंही त्यांनी सांगितलंय तुम्ही संयम ठेवावा थोडं कारण वेळ दिला पाहिजे हरकती सगळं करून आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही वेळ दिला संयम ठेवला आहे म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय आम्ही संयमीच येत परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजीवणी पाहिजे म्हणजे पाहिजे ही काय हट्टीपणा नाही आहे आमचा कायद्याचा अधिकार आहे तो लोकशाहीत आम्हाला तो लोक अधिकार आहे आमचा अधिकार मागतोय आम्ही तुम्ही आधी सूचना काढली त्याची अंमलबाजी आम्ही मागतोय पाटील असं म्हणाले की जी अधिसूचना काढलेली आहे त्याची प्रक्रिया ना ना ना। जी पूर्ण करायला वेळ लागतो गडबडीत कुठली गोष्ट करता येणार नाही कारण ती केली तर मग पुढे अडचणी निर्माण होतील त्यामुळे संपूर्ण विचार करूनच गडबड नाहीच आहे ना पंधरा दिवसाचा जी कायदेशीर प्रक्रिया ती ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे तुमची छाननी सुरू आहेत आणखी मनुष्यबळ वाढवा आज एका रात्रीत होऊन जाईल त्याची आवश्यकता नाही ना माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही संयम येत आंदोलन शांततेत होणार आहे तर आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती उद्या अंतरवालीत बैठक बारा वाजता दुपारी ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला शक्यतो सगळ्यांनीच यावं कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्यायाने आपले आपल्या पौरांना जर न्याय द्यायचा असला न्याय द्यायचा असला तर आपल्याला लढावंच ला ला लागणार आहे त्याशिवाय गत्यंतर नाही आहे ते आम्ही आता उद्या त्याला आंदोलनाची आमच्या दिशा ठरू मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की संयम ठेवावा आंदोलनकर्त्यांनीही याचा विचार करावा सरकार सकारात्मक आहे तर या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही वेळ द्यायला तयार आहेत का चर्चा करून काहीतरी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही तयारी तुमची तयारी आहे का नाही आमची तयारी नाही आहे तयारी होती ना मान्य शिंदेसाहेबांवरती इतका विश्वास आम्ही ठेवलेला इथून पाठीमाग पण आणि इथून पुढेही ठेवण्याला काय हरकत नाही आहे परंतु आम्ही त्यांच्याकडे सरकार म्हणून बघतो त्यांचे आणि सरकारची आमची काही वैयक्तिक काही दुश्मनी नाही आहे परंतु देणारे तुम्ही आहेत आणि आम्हाला आता वेळ नाही आम्ही वेळ दिला हा खूप झाला आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न उद्या ॲडमिशन सुरू होणार आहे उद्या भरत्या सुरू होणार आहे आमच्या लेकराच्या भविष्याचंही बघायला लागेल तुमच्या भविष्याचं तुम्ही बघितलं आरक्षण देऊन तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून यायचं ते ठिकल का नाही निवडणूक आयोग तोपर्यंत टिकल त्याच्यानंतर उडालं की बसा मना आमच्या पोरांना फाशी घेत त्याच्यावर मुख्यमंत्री असं म्हणाले की सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवलेल्या होत्या यापूर्वी त्या सगळ्या त्रुटीच्या बेसवर अभ्यास करून हे सगळं पुढचं काम केलेलं आहे वेगवेगळे समित्या आयोग नेमून ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे हे कायमस्वरूपी कायद्याच्या चौकटीत टिकेल बावीस आणि विशेष म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरची आठ आपण सातत्यानं बोलतो इंदिरा साहनीचा खटल्याचा संदर्भ देतो पण बावीस राज्यामध्ये असं आहे की ते पन्नास टक्क्याच्या पुढं आहे त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला आम्हाला त्याला भात पडायचं ते टिकल का नाही ते ते सरकारचं धोरण सरकार बघ आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटवळं करायचं नाही ना आम्हाला बेसाह पण राहायचं आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत शांततेत होणार आहे ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्हीसुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या आम्ही उद्या त्याला ठरवणार आहेत तुमच्या कारण आम्ही काय मोठं नाही महिन्यांचा वेळ झालाय तुम्ही सांगताय आता पुन्हा सरकार म्हणत की हरकतींचा अभ्यास करावा लागेल निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढू पणा करत आहे असं वाटतंय का तुम्हाला निवडणुकांसाठी सातत्यानं वेळ वाढवून मागितला जातोय का तोपर्यंत मराठा समाज संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का सगळ्या सोयांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबाला कोणतरी काम करून देत नाही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचं परंतु कोणीतरी करू देत नाही असं शंभर टक्के त्यामुळे आम्हाला आमच्या सगळ्या सोयीची व्याख्या आणि आमच्या व्याख्यासह आम्हाला ओबीसीतला टिकणारं आरक्षण पाहिजे त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही माझा मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार वेळेप्रसंगी की जीव गेला तरी चालत पण आपण हटू शकत नाही बरं हे कोण करू देत नाही मग तुम्हाला मागे बी तुम्ही एकदा असं म्हटलं होतं जो वेळ लागतोय किंवा त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे आता असं कोण आहेत ते झारीतले शुक्राचार्य की जे मुख्यमंत्र्यांना आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली ते सगळं उघडणार आता या क्षणाला मुख्यमंत्री बोलत होते भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही पण जरांगे मला धमक्या देतात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिवाय देतात दिल्या की दादागिरी काय चालले त्यांना अटक करणार आहे की नाही एसपी अधिकाऱ्यांना ते भाडगाव म्हणतात म्हणतो त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणताय सगबळ आता या गाड्याला का धमकी दिली त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून पाडीस पाडी पाडी उपचार ना सरकारचे काय डॉक्टर

त्यामुळे आता अंमलबजावणी सगळ्या स्वयंची बाकीचं बोलायचंच नाही काही पाटील साहेब तुम्ही हातानं सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय हा सरकार राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही याचं दुःख म्हणायचं नेमका राग दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केले परंतु मराठ्यांची ती मागणी नाही मराठ्यांची मागणी ओबीसीतून आमचा हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही मी हटू शकत नाही पण गोर गरिबांच्या लेकरांचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार भावना काय उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही दुःख की राग नेमकी भावना काय मनातल्या आता त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरल्यावर कळत नाही तुम्ही इतक्या अर्जंटपणे लगेच्या लगेच काढून टाकता याचा काय की आता तुम्हाला हे अन्न पाण्या पाण्याविना औषध विना उपोषण चालू ठेवायचे हो उद्याच्याला समाजाची बैठक ठेवून आंदोलनाची दिशा ठरणार राज्यभरात पाणीसाहेब शिंदे साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे साहेबांना विनंती करतो की आरक्षण देण्याची शपथ घेतल्यावर आम्ही तीन महिन्यात आरक्षण दिलं आहे ते आरक्षण टिकण्यासाठी डिटेल सर्वे केला आहे अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन हे आम्ही काम केलेलं आहे त्यामुळे जरंगेंनी विश्वास ठेवावा आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही सरकार कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देणार आहे त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आम्ही दुसऱ्यावर नाही आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे दिलं आहे त्याचं मग स्वागत केलं ना आम्ही पण त्याचबरोबर आम्हाला सगळे सोयरीसुद्धा अंमलबजावणी होईल शंभर टक्के अशा होती तुम्ही खाली येऊन जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडो पोरांचा वाटपा करणार असाल तर हे मात्र योग्य नाही असेल उद्या आंदोलनाच्या दिशा ठरल्यावर सगळं उघडं होईल पण <laughs> <laughs> ज्या वेळेस मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये सांगितले की मराठा समाजाला इतक्या वर्षानंतर आज न्याय मिळतोय तो आज आनंदाचा दिवस आहे आणि हा न्याय मिळण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून पाच महिन्यांपासून अहोरात्र प्रयत्न सगळेजण करत होते ते आरक्षण जर टिकलं नाही तर पुन्हा पहिले पाडे वाचायला लागणार आहेत माझ्या मराठ्यांच्या पोराला तुम्हाला असं वाटत नाही का की दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळत आहेत ते टाळत नाहीत पुढच्या काळातसुद्धा जर संयमानं तुम्ही घेतलं चर्चा व्यवस्थित झाली तर याला सगळे सोयरीबद्दलसुद्धा मार्ग निघू शकतो त्यावर तुमच्या तुम्हाला न्याय मिळू शकतो असा विश्वास वाटत का सभागृहात स्पष्ट केलंच दिले आणि ते सभागृहात सगळे सांगितलेले आहे नाही आता त्यांनी काय सांगावं आणि काय करावं तो त्यांचा प्रश्न आहे परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाजानं सहा महिने वेळ दिलेला आहे थोडा नाही आणि मागणी ही ओबीसी आरक्षणातली आणि कायदे मात्र मागणीच्या विरोधात व्हायला लागले दोघांतांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून आणि ते शंभर दीडशे लोकांना लागतं आहे फक्त तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज व्यथीस धरायचा हे बरोबर नाही कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठी त्याच्यात आहेत मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या सोयऱ्यांच्या याच्यात आणि नोंदीत होणार आहे आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय आ, ही ही समाजाचा खूप मोठा अपमान आहे आणि आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी घेणार आहेत आणि ते कसे देत नाहीत तेच बघतो आता उद्याच्याला दुपारी बारा वाजता बैठक यासाठीच लावली ज्यांना शक्य असन महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी त्यांनी अंतर्वलीत बैठक केली यावं द्लाव। शक्यतो सगळ्यांनीच यावं शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की हे आरक्षण टिकवण्यासाठी सरकार सगळी ताकद लागेल जे करायचं असेल ते सगळं करू ते आम्हाला पाहिजेच नाही ना त्याचं स्वागत केलं आहे काही जणांना पाहिजे होतं म्हणून या गोरगरबाच्या लढाईमुळंच हे आरक्षण मिळालेलं आहे हे सगळं श्रेय गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या लढाईचं यांच्याचमुळं तो काय आयोग गठीत झाला अहवाल आला ते ज्यांना पाहिजे त्यांना मिळाले परंतु ते आरक्षण जर नाही टिकलं ना पोरांच्या वेदना तुम्ही नाही डोळ्याने बघू शकत बोलणं खूप सोपं असतं मी आंदोलन करायचं म्हणून नाही करत उभं वाटलं झालं पोरांचं ज्यांच्या निवडी झाल्यात त्यांचं घर उघड्यावर पडलंय सगळं आई बापाला कळा ना पोरगा अधिकारी झाले का आणखी शिकत आहे नियुक्त्यासुद्धा नाहीत आणि पुन्हा हेच आरक्षण आणि ते जर पुन्हा रद्द झालं तर मराठींचे पोरं मेलेच म्हणून समजायचं त्यापेक्षा आमचा हक्काचं असून ते द्यायचं सोडून हे दुसरं दुसरं कोणतं देत आहे बरं पाटील साहेब आयोग गठीत करणं असेल त्याच्यानंतर आजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल हे सगळं करून फसवणूक केल्या थोडं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता hmm. ती मागणी तुम्ही मंजूर केली आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतोय सगळ्या स्वयऱ्याच्या अंमलबजावणी करा म्हणतोय तर तुम्ही या माता मावल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठीची चेष्टा करायला लागले कोण असं हे सहन करू शकतो मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचं तर मी मायबाप म्हणूनच त्यांना मायबाप म्हणूनच बघणारे आणि तितक्या थकतेना काम करणारे का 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 ही आठ मोठी भूमिका नाही आठ मोठी भूमिका असते तर सहा महिन्याचा वेळच दिला नसता हक्काचं असून काय मिळत नाही ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालंय आणि हक्काचं असून मिळत नाही असं काय केलं असावं की तुमची मागणी एक त्यावर अधिवेशन घेणं किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय नेम ह्याच्या मागचं काय नेमकं कारण असं वाटतं त्यांना त्यांची गरज आहे ना त्यांना त्यांची गरज आहे मराठ्यांची गरज नाही आता मराठीची शक्ती काय आणि मराठ्यांची गरज किती आहे आता त्यांना एकदा उद्या आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्ष दे मराठ्यांची किती गरज कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर या आत्तापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सन्मान करून एवढा वेळ दिलेला आहे आणि शेवटी आज आम्हाला तोच दिवस बघायला लावला नेमका सगळ्या स्वराचाच अंमलबजावणी तुम्ही मागं ठेवली आता आंदोलनाच्या पलीकडे काय नुसतं आंदोलनच काय शेवटी काय शेवटी कळेल ना शेवट सांगायचा नसतो सगळं दिसताना दिसत विरोधीच त्याचं मला काय राजकारण करत नाही विरोधी पक्ष हे सत्ताधारी माझा मायबाप समाजच सगळे उघडत दिसताना दिसतंय मागणी एक केलं एक आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा आम्ही त्यांचं स्वागत केलं आता तिसऱ्यांदी म्हणतोय मनापासून स्वागत केले पण त्याचबरोबर जी करोडो मराठ्यांची मागणी शंभर दीडशेची मागणी होती तिघाची होती शंभर दीडशे लोक घेणार आहेत तेवढ्यांची मागणी होती ते म्हटलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोयांच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरला यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल तर हिला बाजूला ठेवता आणि ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे कोणाचा आहे त्यांच्यावरती कोणाचा आहे तुम्हाला काय कळलं ना आता उद्या आंदोलन एकदा डिक्लेअर झालं की आपोआप सगळेच उघडे पडतील त्याला तर गेले तर त्याचं काढूच नका गेले मराठा आरक्षणात मुख्यमंत्री गरज असू शकते त्याची जास्त कारण त्याला मधी जेलला लोक न्यायची माहिती आहे त्याच्यामुळे त्याची गरज जास्त असत जे समाजाला राजगादीवर बसवतो त्यांची गरज नसेल सरकारला तुम्ही ज्या सकाळी अपेक्षा आमदारांकडून व्यक्त केल्या होत्या अन्यथा मराठा समाजाची तुम्ही विरोधक असाल असं मी म्हणाले होते आता काय त्यावर कोण बोक कोण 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 बोललं जरा उघड होईल ना संध्याकाळपर्यंत कोण बोललं नाही कोण नाही आणखी सुरूची वाटतं ती त्यावेळेस उघड होईल ना न बोलणारे सगळे नाही जो नाही बोललेला तो कोणत्या पक्षाचा पक्षाचा असू तिकडे तो मराठा विरोधीच आमच्या लेकरासाठी उठला नाही तो मराठ्यांचा विरोधीच या कायद्याबाबत एकमतानं सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे या मग सगळ्या सोयाबाबत कायदे हात मोडत होते का त्याबाबत जमत नव्हतं का का तिथं पेन नव्हते त्यांचं साया करायला आता त्यांना दोघालाच माहीत सरकारला आणि त्यांना चलो धन्यवाद पण आता तुम्ही उपचार घेणारच नाही नाही उपचाराचा सरकारचे उपचार आपला का संबंध आमचा एक साधा प्रश्न असा आहे की सगळ्यांचा की ही घाई गडबड आता ताईपणा आहे असं वाटत नाही का ज्या जनतेने आपल्या डोक्यावर गुलाल टाकला आणि राजगादीवर बसवलं आपलं करिअर घडवलं आपलं जो काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्षातल्या सगळ्या पक्षांना त्यांना नाही वाटत का आपण अपमान करतो एवढ्या मोठ्या करोडो जनतेचा ज्यांना बिचाऱ्यांना काही काही सायकली सुद्धा नाहीत पायी आंदोलनात सहभागी होतेत कपडे पांग नाहीत हात नाहीत असे आंदोलन सहभागी होते हे मायबाप नाहीत का त्यांचे त्यांना नाही वाटत का आपण त्यांचा आता ताईपणा करून अपमान करतोय म्हणून आमचा दिसतोय तुम्हाला तेव्हा नाही दिसत का तुम्हाला तुमची बाजू ती खरी सत्ता आम्हीच तुमच्या हातात दिली आहे जनतेनं म्हणून तुमची बाजू खरी काय तर तुमच्या हातात म्हणून तुमची बाजू खरी आणि आमची बाजू खोटी जनतेची वा राज्य चालवता तुम्ही आणि कायद्याचे नियम आम्हाला शिकवणार आमच्याच लोकांनी मार खाऊन आमच्यावरच गुन्हे दाखल केले हे तुमचं सरकार हैदराबादचं गॅजेट घ्या दोन मिनटं लागतात घ्यायला फक्त समितीला त्याला तीन महिने उलटून आणखी घेऊ शकला नाहीत समितीची मुदत वाढ द्यायला एक कक्षा अधिकाऱ्याने सही केली तरी मुदत वाढती तिला वाढायला तुम्हाला इतके दिवस लागले तुम्ही काय आम्हाला पागल समजेता का